जगद्गुरू भगवान श्री दत्तात्रय स्वामी यांचे जन्मस्थान म्हणून सर्वदूर प्रख्यात असलेल्या श्री दत्तशिखर संस्थानवर दत्तप्रभूंचे दर्शन व परमपूज्य मधुसूदनजी भारती महाराज यांचे आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांची सारखी वर्दळ असते. सध्या अधिक महिना सुरू असल्याने भाविकांच्या गर्दीत प्रचंड वाढ झाली आहे. परंतु या संस्थांकडून प्रवास सेवा, उत्तम निवास, महाप्रसाद या बाबी तर सोडाच, साधे पाणी, शौचालय, निवास व लाईट यासारख्या मूलभूत सुविधा मिळत नसल्याने येणाऱ्या भाविकांची विशेषतः महिलांची मोठी कुचंबना होत आहे. दत्तशिखर या संस्थांवर दैनंदिन होणारा धार्मिक विधी व ईश्वर चिंतनात कुठलाही खंड पडत नाही. ती जबाबदारी पूजनीय महंतांसह गादींचे वारसदार असलेल्या संन्यस्त व्यक्ती चोखरित्या पार पाडत आहेत. परंतु तिथे बसलेल्या आलेल्या नळाला पाणी नसल्याने व उपलब्ध असलेल्या शौचालयात पाणीच नसल्याने पुरुष भाविकांसह महिला भाविकांना उघड्यावर शौचाला बसावे लागत आहे. ह्या सुविधा पुरवण्याची जबाबदारी असलेल्या विश्वस्त मंडळी मात्र गादीचे परंपरागत वारसदार असलेल्या अन्यस्थ व्यक्तींचा छळ करण्यातच गर्क असल्याचे गूढ संन्यस्त मंडळीच्या आमरण उपोषणाने उघड झाले आहे. भाविकांना आल्हाददायक वातावरण व सुलभरित्या ईश्वराचे दर्शन घडावे अशा उपाययोजना करण्याच्या शासनाच्या सक्त सूचना आहेत. येथे मात्र त्यांची खुलेआम पायमल्ली होत आहे. सार्वजनिक न्याय नोंदणी झालेल्या असलेल्या या संस्थांकडून सार्वजनिक उपक्रम राबविण्यात क्रमप्राप्त आहे. परंतु जिथे मूलभूत सुविधांचीच मोठी वानवा आहे तिथे सार्वजनिक उपक्रम राबविण्याबाबतची कल्पनाच करणे गैरवाजवी होय. मागील 18 वर्षांपासून दिंडी घेऊन येथे येतो. या संस्थांवर पाणी, मुतारी, शौचालय, लाईट व राहण्याची सोय नसल्याने दिंडीतील पुरुष व महिलांची मोठी फजिती होत आहे. सदाशिव दिगंबर मोरे, नागोराव पाटील व रामराव दिगंबर मोरे, राहणार कामळज, तालुका लोहा, जिल्हा नांदेड असे यांनी सांगितले. अहंकाराने बरबटलेले एक विश्वस्त महाशय संस्थान कार्यालयातच वयोवृद्ध सचिव व विश्वस्तांवर खेकसत असल्याचे चलचित्र सर्व जगाने पाहिले आहे. त्यांच्याकडून सुविधा व न्याय ही अपेक्षाच करणे गैर आहे असे चिंतामण भारती महाराज यांचे म्हणणे आहे.
तळमळून सांगायला.
कुणाला आंघोळ होता. पहाटे 3 वाजता भक्त उठून, भक्त 3 वाजता उठून त्या टाइमला तर अंधार अंधार खीर माणसाला एकाला जायला रस्ता नाही.
रस्ता नाही जायला,
लाईट बंद राहतात का?
हा, लाईट तिकडं नाहीच ना,
तिकडे लाईटच नाही, पुरा अवघड.
लाईट इथं दोन नळ आहेत लावलेले, त्याला पाणी
रस्ता नाही, काहीच नाही.
बंद आहे
नाही का?
नाही, पाणी भेटणार नाही.
पाणी नाही, पाणीच नाही, संडासला पाणी नाही.
थोडंफार येते, थोडंफार येऊन नंतर जाते. हा, प्रत्येक आता आमचं टिप टँकर चालू आहे आमच्या महाराज.
पाणी राहत नाही.
हा, आम्ही कांबळच, लोहा तालुका, नागोराव पडली येडे.
कुठून आला तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
हा.
आम्ही जोशी सांगवी, लोहा तालुका.
नाव काय?
रामराव दिगंबर मोरे.
कधीपासून येतात इथे?
18 वर्ष झाले येतात आम्ही.
18 वर्षापासून येतात.
18 वर्षापासून.
काही बदल वाटते का 18 वर्षात?
काहीच बदल नाही.
काही सुविधा मिळतात का ज्या मूलभूत सुविधा भाविकांना मिळायला पाहिजे?
काहीच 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 सुविधा नाही. विश्वस्त ऐकायला सुद्धा तयार राहत नाही,
राहिले
हा
भेटायला सुद्धा भेटू देत नाहीत.
बायाला कुठं वाळू घातलं तर ते 20
हा
18 वर्ष झाला आम्ही आता.
घेऊन लुगडे काढून टाकाले, कुठं बाया कुठं जातील?
मोठे बाळगीर महाराज आमच्या वडिलाचे गुरु, 101 वय आहे आमच्या वडिलाचं.
हा
वडील सुद्धा येतात की आमचा भाऊ आहे आता मुलाखत दिला.
हा
आता आमचे महाराज इथं सप्ताह चालू आहे, कोणतीच व्यवस्था नाही, अन्नदान नाही.
हा. या सप्त्याकडे कोणी पाहत नाही तुमच्याकडं, तुम्हाला व्यवस्था करून देत नाही, ज्या काही लागतात मूलभूत सुविधा लागतात त्या नाही.
नाही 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 देत नाही, देत नाही. हा.
या संदर्भात कार्यालयाला कळवलं काही?
कार्यालयाला ते बोलूच देत नाहीत.
कार्यालयात बोललेच नाही.
थांबा, थांबा, थांबा.
नाही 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 ते ऐकायला तयार राहत नाही.
तेव्हा सगळ्या भाविक आहेत.
तिथं कोण राहतात? फक्त एक साहेब राहतात, बस झालं.
बस, कोणी ऐकायला तयार नाही.
त्याच्या व्यतिरिक्त नाही नाही नाही, ऐकत नाही.
आभारी आहोत.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.